हिंदू समाजाच्या विविध मागण्यांकडे शासनाचं लक्ष वेधण्यासाठी हिंदू जनसंघर्ष समितीच्या कार्यकर्त्यांनी आजपासून छत्रपती शिवाजी महाराज चौकात आमरण उपोषण सुरू केलंय. या उपोषणाची शासनानं दखल घेतली नाही तर भविष्यात सामुदायिक आत्मदहन मार्गाचाही अवलंब केला जाईल असा इशारा कार्यकर्त्यांनी दिलाय. त्यांच्या उपोषणाला सर्वच हिंदुत्ववादी संघटना आणि कार्यकर्त्यांनी पाठिंबा जाहीर केलाय. मशिदीवरील भोंगे हटवा, हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांवर दाखल झालेले गुन्हे मागं घ्या, गोरक्षक कायद्यात सुधारणा करा यासह 31 मागण्या शासन दरबारी प्रलंबित आहेत. केंद्रात आणि राज्यात हिंदुत्ववादी विचारांचं सरकार असतानाही हिंदू समाजाची गळचेपी होतीये असा आरोप हिंदू जनसंघर्ष समितीच्या वतीनं करण्यात आलाय. हिंदू समितीच्या सर्व मागण्या मान्य होण्यासाठी आजपासून सुनील सामंत, राजू तोरसकर, संदीप सासने या 3 कार्यकर्त्यांनी छत्रपती शिवाजी महाराज चौकात आमरण उपोषण सुरू केलंय. त्यांच्या उपोषणाला विविध सामाजिक संघटना तसंच हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांनी पाठिंबा जाहीर केला. यामध्ये सुजित चव्हाण, संग्रामसिंह निकम, अप्पा लाड, बंडा साळुंखे, रुपाराणी निकम यांचा समावेश होता. तिघा कार्यकर्त्यांच्या या आमरण उपोषणाची शासनानं दखल घेतली नाही तर सामुदायिक आत्मदहनाचाही मार्ग अवलंबू असा इशारा देण्यात आलाय. यावेळी गजानन तोडकर, अभिजित पाटील, आनंदराव पवळ, मनोहर सोरप, सौरभ निकम यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.